नमस्कार. तर आज आहे 26 जून 2025. तर जाणून घेऊयात आजचे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या मार्केट कसे आहेत, बाजारभावात काही फरक पडला का, ते सुद्धा आपण बघणार आहोत. अचानक थोडासा बदल आपल्याला पाहायला मिळत आहे, ते सुद्धा आपण बघूयात. राज्यामध्ये जर बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव सध्या आपल्याला मापातच पाहायला मिळत आहे. सोयाबीनमध्ये मोठी सुधारणा पाहायला मिळत नाही. सध्या जर बघितलं तर नगर जिल्ह्यामध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4500. नाशिकमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी 3700 तर जास्तीत जास्त 4400. यानंतर नाशिकमध्ये कमीत कमी 3800 तर जास्तीत जास्त 4400. यानंतर धाराशिवमध्ये कमीत कमी 3700 तर सरासरी 4000 तर जास्तीत जास्त 4300. लातूर, नांदेडमध्ये कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4300.